एकीकडे जळगाव जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईमुळे नागरिकांचे हाल होतात आणि दुसरीकडे लाखो लीटर पाणी अक्षरशः वाया जात आहे. त्या संदर्भातली महत्त्वाची बातमी आहे. जळगावच्या रामेश्वर कॉलनीमध्ये महापालिकेची जलवाहिनी फुटली आणि त्यामुळे लाखो लीटर पाणी वाया गेलंय. जलवाहिनी फुटून तब्बल 10 ते 15 फूट उंच पाण्याचे फवारे उडत होते. महापालिकेचे कर्मचारी न आल्यामुळे नागरिकांनीच वाया जाणाऱ्या पाण्याचा प्रवाह रोखण्याचा प्रयत्न केला. दगड फरशी लावत नागरिकांनी पाण्याचा प्रवाह रोखण्याचा प्रयत्न केला खरा, मात्र सकाळी 8 वाजल्यापासून जलवाहिनीतून पाण्याची गळती सुरू होती, त्यामुळे लाखो लीटर पाणी वाया गेले.
तो ये पानी की हाइट कम से कम 40 फुट ऊपर थी. ऐसा कोई आम आदमी, आम बंदा पानी के इतना हाई वोल्टेज की वजह से एक भी नहीं सामने आ रहा था. तो ये मोहल्ले के कुछ 8-10 लड़के, ये हम सब मिल के आए यहाँ पर, वहाँ पर्ची लगाए. इसमें ये भैया का भी बहुत बड़ा योगदान है. हमने पर्ची लगाए, ये पानी का हाई वोल्टेज का जो पानी का लेवल था वो कम करे हमने. तुम्हारा वहाँ पर्ची लगाए, उसके ऊपर पतरे लगाए, तो ये पानी इतना बह रहा.